कराड पोलिसांनी गणेश विसर्जनाच्या पार्श्वभूमीवर तब्बल ब्याण्णव जणांवर तडीपारीची कारवाई केली. गणेश विसर्जन शांततेत व आनंदाच्या वातावरणात पार पडावे यासाठी पोलिसांनी ही कारवाई केली. गणेश विसर्जन मिरवणुकीदरम्यान तसेच मंडळासमोरील सजावटीदरम्यान लेझर बीम लाईट वापरण्यास असणाऱ्या मनाई आदेशाचे उल्लंघन केल्याप्रकरणी सातारा शहर पोलीस ठाण्यात तीन मंडळांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ध्वनिक्षेपक यंत्रणेचा आरोग्यावर तसेच लेझर बीम लाईटचा डोळ्यावर दूषित परिणाम होत असल्याने गणेशोत्सवात याचा वापरावर जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी बंदी घातली आहे. सातारा शहर पोलीस गस्ती पथक शुक्रवारी विविध ठिकाणी फिरत असताना ही कारवाई करण्यात आली. गणेशोत्सवापूर्वी चाळीस रुपये किलो असा दर असलेल्या झेंडूने गणेशोत्सवात मात्र घाऊक बाजारात शंभरी गाठली आहे. उत्सवात दर फुलल्यामुळे फुल उत्पादकांना गणराय पावला आहे. वाढीव दरामुळे त्यांच्या चेहऱ्यावर आनंद फुलला आहे. गोल्डन येलो आणि ऑरेंज जातीची झेंडूची फुले ही किरकोळ बाजारात गणेशोत्सवात तीनशे रुपये किलो दराने विकली. गणेशोत्सवापूर्वी बाजारात झेंडूच्या फुलाचे दर पडल्याने शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरील चिंता दिसून येत होती. यंदा सतत पाऊस असल्याने झेंडूची लागवड कमी झाली आहे. शिवाय ज्यांनी लागवड केली त्यांचा उगवलेला झेंडू देखील सततच्या पावसामुळे खराब झाला आहे. दुसरीकडे ढगाळ वातावरणामुळे यंदा झेंडूवर रोगाचा प्रादुर्भाव देखील अधिक प्रमाणात आहे. फलटण शहर आणि तालुक्यात डेंग्यू, गोचीड ताप, चिकनगुनिया या साथीच्या आजाराचे रुग्ण वाढत आहेत. प्रशासनाने व आरोग्य विभागाने संयुक्तपणे साथरोग नियंत्रण करण्यासाठी तातडीने उपाययोजना करण्याची गरज आहे. दरम्यान नगरपालिकेच्या स्वच्छतेकडे कमालीचे दुर्लक्ष झाल्याने साथरोग वाढत आहे. सातारा तालुक्यातील कास पठाराचा हंगाम सुरू झाल्यानंतर पठारावर देशविदेशातून पर्यटकांची वर्दळ वाढू लागली आहे. शनिवार, रविवार, सोमवार आणि मंगळवार अशा सलग सुट्ट्या जोडून आल्या आहेत. त्यामुळे नागरिकांनी पर्यटनाचे बेत आखले आहेत. त्यातच आता पावसाने उघडीप दिल्याने कास पठार व बामणोलीकडे पर्यटकांचा कल वाढला आहे. पठार विविध जातींच्या फुलांनी बहरल्याने सर्वत्र गुलाबी गुलाबी वातावरण निर्माण झाले आहे. गेल्या काही दिवसात हजारो पर्यटकांनी येथे भेट दिली आहे.
कोल्हापुरातील घटनेनंतर सातारा जिल्हा अलर्ट. सातारा शहरासह जिल्ह्यात विसर्जन मिरवणुकीवेळी लेझर बीम बीम लाईटसह डोळ्यांना त्रासदायक ठरतील अशा लाईट्स वापरायला बंदी घालण्यात आली आहे. याबाबतचे आदेश जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी काढले असून कोणीही त्याचा वापर केल्यास कठोर कारवाई करणार असल्याचा इशारा सातारा जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी दिला आहे. सातारा शहरात पिसाळलेल्या कुत्र्याने तेहतीस जणांचा चावा घेतल्याची घटना आत्ताच घडली असली तरी मागील अडीच वर्षात जिल्ह्यातील बावन्न हजारावर नागरिकांवर कुत्र्यांचा हल्ला झालाय. त्यातील दहा जणांचा मृत्यू झाला आहे. यातील चावा घेणाऱ्या कुत्र्यांमध्ये भटक्या कुत्र्यांचा समावेश आहे. सातारा शहरात देखावे पाहण्यासाठी नागरिकांची प्रचंड गर्दी, पोलीस यंत्रणा सतर्क, महिलांसाठी स्वतंत्र रांगा. शासनाच्या विविध योजनांची सर्वसामान्य नागरिकांना माहिती देण्यासाठी मुख्यमंत्री योजनादूत उपक्रम सुरू करण्यात आला आहे. या उपक्रमात सहभागी होण्यासाठी मुदतवाढ देण्यात आली असून आता सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत नोंदणी अर्ज करण्यात येणार आहे. इच्छुक उमेदवारांनी W W W महायोजनादूत dot O R G या संकेतस्थळावर अर्ज करावा असे आवाहन माहिती व जनसंपर्क महासंचालनालयामार्फत करण्यात आले आहे. साऊंड सिस्टीम लावण्याबाबत फलटणचे प्रांताधिकारी सचिन ढोलेंचे महत्त्वाचे आदेश. फलटण शहरामध्ये गजानन चौक ते श्रीराम मंदिर परिसरामध्ये कोणत्याही प्रकारचे साऊंड सिस्टीम वाजणार नाहीत व पारंपरिक वाद्य असतील तर अत्यंत कमी आवाजामध्ये वाजवण्यासाठी, तसेच गजानन चौक ते श्रीराम मंदिर या परिसरामध्ये कोणत्याही मंडळाची मिरवणूक थांबणार नाही असे आदेश पारित केलेले आहेत. सातारा शहरातील गुरुकुल शाळेचा मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमात कोल्हापूर विभागात तिसरा क्रमांक आला आहे. गुरुकुल स्कूल ही नेहमीच विद्यार्थ्यांना केंद्रबिंदू मानून त्यांच्या हितासाठी शिक्षणाबरोबर खेळ, सामाजिक, सांस्कृतिक उपक्रमाबरोबर सुरक्षिततेसाठी काळजी घेणारे स्कूल म्हणून प्रचलित आहे. गुरुकुल स्कूलच्या स्कूल बसमध्ये जी पी एस प्रणाली कार्यान्वित करण्यात आली. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी गुरुकुलचे उपक्रम कौतुकास्पद असल्याचे जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांनी सांगितले.
माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या हस्ते साहेबराव पवार यांचा सत्कार करण्यात आला. त्यावेळी ते म्हणाले, आम्ही नेहमीच चांगले मार्गदर्शन करणारे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते साहेबराव पवार यांचा जिल्ह्यातील काँग्रेसला अभिमान आहे. ते सर्वांचे मार्गदर्शक आहेत. सातारा तालीम संघाचे संस्थापक अध्यक्ष पैलवान साहेबराव पवार यांच्या शंभराव्या वाढदिवसानिमित्ताने सातारा तालीम संघ येथे आयोजित सत्कार सोहळ्यात ते बोलत होते. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य ॲडव्होकेट उदय पाटील उंडाळकर, काँग्रेसचे मलकापूर नगरपंचायतीचे मनोहर शिंदे, महिला काँग्रेसच्या रजनी पवार, अनवर पाशा खान यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. गणपती बाप्पाला सातव्या दिवशी निरोप देताना गणेश भक्तांच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा.